नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण जे आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये पुढील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये 5 दिवसामध्ये कुठे कुठे आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये धुवाधार पाऊस होणार ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारचेच तुम्हाला जिथे डेली हवामान अंदाज हवे असतील तर तुम्हाला बघा काय करायचं आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला येऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ती वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला कोणती जी पोस्ट असेल ती ओपन करायची. ती जी पोस्ट ओपन होताच तुम्हाला स्क्रॉल करायचे. स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जे ते जॉईन होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला डेली एकदम फ्रीमध्ये तुम्हाला इथं हवामान अंदाज इथं मिळत राहतील. चला तर मित्र, आपण जिथे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्रांनो, जुलै महिन्याच्या पहिला पंधरवडा उलटलाच आहे आणि मात्र अजूनही राज्यातील काही भागांमध्ये जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. गेल्या महिन्यातच अर्थातच जून महिन्यात राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाचा लपंडाव पाहायला मिळाला. जूनमध्ये राज्यातील कोकण आणि घाटमाथा परिसरात जोरदार पाऊस झाला, मात्र उर्वरित ठिकाणी पावसाची तीव्रता खूपच कमी होती आणि दरम्यान जुलैच्या पहिल्या आठवड्यात तर मोसमी पावसाची सक्रियता फारच कमी झाली. जुलैच्या पहिल्या आठवड्यात राज्यातील बहुतांशी भागांमध्ये पावसाची उघडदीप जे ते तर मित्रांनो आठवड्यात बघा मित्रांनो, जुलैच्या पहिल्या आठवड्यात राज्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाची उघडझाप जे ते पाहायला मिळाली आणि यामुळे यंदाही गेल्या वर्षाप्रमाणेच मोसमी पाऊस शेतकऱ्यांसोबत काय करतो मित्रांनो, दगा करण्यास असा वाटत आहे मित्रांनो. तर परंतु जुलैच्या पहिल्या आठवड्यानंतर राज्यातील काही भागांमध्ये तीव्र पाऊस झाला. पावसाची तीव्रता काही भागात एवढी अधिक होती की अक्षरशः ढगफुटी सारखा आणि अतिवृष्टीसारखा पाऊस झाला. मात्र यातूनही राज्यातील काही जिल्हे कोरडेच राहिले, हे मात्र विशेष. त्यामुळे पावसाचा हा लपंडाव कधी संपणार आणि सर्वदूर जोरदार पाऊस कधी होणार हाच मोठा सवाल शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. अशातच आता भारतीय हवामान खात्याने आगामी 5 दिवसाच्या हवामानासंदर्भात मोठे अपडेट दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील कोकण विभागात, मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा परिसरावर आणि विदर्भातील काही भागात पावसाचा जोर हा उर्वरित राज्याच्या तुलनेत अधिक पाहायला मिळत आहे. दरम्यान हवामान विभागातील निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी पुढील 5 दिवस महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. आजपासून अर्थातच 17 जुलैपासून पुढील 5 दिवस म्हणजे 21 जुलैपर्यंत राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये मध्यम पाऊस पडणार असा अंदाज आहे. या कालावधीत राजधानी मुंबईसह संपूर्ण कोकण, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अकोला या 11 जिल्ह्यांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, हिंगोली, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये देखील मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच खानदेशातील सर्वच्या सर्व 3 जिल्ह्यांमध्ये अहमदनगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये देखील मध्यम पाऊस बरसणारा असा अंदाज येथे खोळे यांनी यावेळी दिला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला काही आज हवामान अंदाज होता. तर मित्रांनो, भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.